मंडळी, कसे आहात? तर Princess Aarvi channel तुम्ही सर्वांचं मंडळी स्वागत आहे. तर मंडळी, बघू शकता आरवी आणि भैया रेडी झाले. आता आम्ही चाललेलो आहे आरवी आणि भैया ॲडमिशन घ्यायला. तर मंडळी, पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तुम्ही बघू शकता इकडं. तर पावसाचं पण वातावरण झालेलं आहे, तरी आम्ही चाललेलो आहे. तर बघूया आता काय होतंय. पाऊस आला तर मग रिटर्न थोडंसं थांबत थांबत. मंडळी, आता स्कूलमध्ये आलेलो आहे भैयाला आणि आरवीला दोघांना घेऊन. तर आमचं डिस्कशन चालू आहे. तर बघू शकता मंडळी, ए इकडे बघा, भैया भैया आलेला आहे स्कूलमध्ये. आरवी मागच्या वर्षी इथंच असल्यामुळे आरवीला काय वाटत नाही, पण भैयाला मज्जा वाटते. गाड्या बिड्या खेळत बसलेला आहे भैया. बघू शकता, खूपच एन्जॉय करायला लागला आहे आज. पण भैयाला हे कुठं माहीत आहे की उद्यापासून स्कूलला रोज यायचं आहे, बसायचं आहे. तर भैयासाठी नवीन आहे, अवघड आहे. तर बघूया आता मंडळी कसा रिस्पॉन्स करतोय. उद्या व्हिडिओ पण मी मंडळी बनवीन. बरं मंडळी, तर आत्ताच आम्ही पावसामध्ये भिजून आलेलो आहे. म्हणजे की आरवी आणि भैया दोघांचं ॲडमिशन करायचं होतं, तर दोघांचं ॲडमिशन करून आलेलो आहे. तर येताना मला किट वगैरे दिलेलं आहे दोघांचे दोन. म्हणजे भैया जो आहे तो नर्सरीमध्ये जाणार आहे, आरवी जे आहे ते ज्युनियर KGला जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो किट कसं आहे. तर मंडळी, बघू शकता अशी किट आहेत दोघांचे दोन. तर आरवी इथं बसलेली आहे, भैया कार्टून बघत बसलेला आहे. आता किट तुम्हाला दाखवतो काय काय. तर बघू शकता मंडळी, आरवीचं नाव वगैरे टाकून दिलेलं आहे. तर अशी ती आहे, ती सॅक आहे मला वाटते. सॅक आहे नाही, सॅक आहे आरवी तुझी. सॅक म्हणजे स्कूल बॅग. ठीक आहे. तर हे काय आहे प्रिया?
हे जेवताना मुलांना घालतात.
ठीक आहे, जेवताना हे स्कूलमध्ये बसल्यानंतर जेवताना मंडळी हे घालायचं आहे ॲप्रन, म्हणजे की जेवण वगैरे मुलांचं त्यांचे जे गणवेश आहे त्याच्यावरती खराब होत नाही आहे. तर ह्या सगळ्यात जेवणा रिलेटेड गोष्टी आहेत. तर बघूया आता मी सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतो.
पेमेंट वगैरे असतात स्कूलमध्ये, मग ते कपडे घालतात म्हणून त्यांचं हे ॲप्रॉन आहे आणि हे थोडंसं पॅटर्न दिलेलं आहे खेळण्यासाठी. आणि हे बघा, यामध्ये कोणत्या कोणत्या वस्तू आहेत त्या यामध्ये दिलेल्या आहेत. इथे यात काय काय आहे मुलांसाठी आणि आहे आणि हा सिलेबस आहे
की काय काय आपण त्यांनी दिलेलं आहे बॉक्समध्ये, याची चेकलिस्ट आहे मंडळी. तर ज्याला दिले ते बरोबर केले, तर काही बाकी गोष्टी राहिलेल्या आहेत एक दोन, तर त्याला अनचेक आहे. तर बाकीचं जे आहे ते मला वाटतं सिलेबस आहे का? ठीक आहे, सिलेबस आहे. तर आता हे काय?
हे आरवीचे बुक आहेत, लिटरसी बुक आहे, कन्सेप्टची बुक.
तर मंडळी, ह्या सिलेबसचा ज्या बुक आहेत, कॉन्सेप्ट बुक वगैरे आहे, तर सगळ्या बुक आहेत, स्टोरी वगैरे. आता ती ज्युनियर KGला असल्यामुळे मंडळी तर बघू शकता नेक्स्ट मला वाटतं स्पेलिंग वगैरे वर्डिंग वगैरे चालू झालेलं आहे. अजून काय आम्ही बघितलेलं नाही आहे, पण तुम्हाला बुक डायरेक्टली बघून सांगतोय. तर अशा पद्धतीचे बुक्स आहेत.
बघू शकता या सगळ्या बुक आहेत. बघू शकता मंडळी, सगळ्या बुकच आहेत. म्हणजे याच्यात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी मंडळी केल्या जातात. थीम बुक गेली बघा. आणि ह्याच्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या ॲक्टिव्हिटी आहेत मंडळी. जसे की आपल्याला कोणत्याही गोष्टी कराव्या लागत नाहीत, कारण ते स्कूलमध्ये करून व्यवस्थित घेतात. तर बघू शकता मंडळी, इतक्या साऱ्या बुक्स आहेत. तर काही बुक जे आहेत ते मुलांसाठी आहेत, काही आहेत ते टीचरसाठी पण आहेत. तर ह्या ज्या आहेत ते ह्याच्यावर ॲक्च्युली त्यांचा स्टडी असतो. म्हणजे ABCD असेल, 1 2 असेल, स्पेलिंग वगैरे आता जे काही त्यांचं होणार आहे ना, तर हे ह्याच्यामध्ये स्टोरीच्या पण आहेत मंडळी, रिम्स पण आहेत, बघू शकता रिम्सच्या बुक. तर इकडं मला वाटतं ॲक्टिव्हिटी रिलेटेड आहे. हे काय प्रिया?
हे पॅरेंटचं कार्ड आहे. हे दाखवल्यानंतर आपल्याला मुलं रिसीव्ह करतात, आपण करू शकतो.
हे पॅरेंट कार्ड आहे. आपण जेव्हा स्कूलमधून आणायला जातो तेव्हा आयडेंटिफाय करतात पप्पा मम्मी किंवा जे कोणी स्कूलवरून आणत आहे त्याचे फोटो आणि सह्या वगैरे आहेत, फोन नंबर.
हे कार्ड दाखवायचं.
तर हे आहेत, तर मला वाटते काय क्ले आहेत,
क्रेयॉन्स क्रेयॉन्स आहेत.
क्रेयॉन्स आहेत हे. ठीक आहे. तर आयडेंटिटी कार्ड पण आहे खाली. आणि हे कोणतं बुक आहे बघ,
आणि हे बुक नाही, हे छोटंच आहे बुक, म्हणजे मुलांना
हे छोटंसं फ्रूट किंवा काय काय कन्सेप्ट आहेत, तर हे सगळ्या बुक आहेत.
फुल एमटी कन्सेप्टवालं बुक आहे.
तर बघू शकता हे आयडेंटिटी कार्ड आहे, तिथं फोटो वगैरे लावायचा मुलांचा.
हे I card आहे. हे डॉट कार्ड आहे काउंटिंगसाठी.
काउंटिंग कार्ड आहेत मंडळी.
हे सीझर आहे आणि हे मुलांचं कार्यक्रममध्ये इव्हेंटसाठी.
आणि ह्या इव्हेंटमध्ये डान्स वगैरे असतात ना, त्यावेळेला मला वाटतं हे देतात. तर आपल्याला नंतर
हे पण एक बुक आहे.
हे बुकच आहे ना, हे बुक आहेत ॲक्च्युली वेगवेगळ्या पद्धतीच्या.
हा बुकच आहे हे.
तर ॲक्च्युली आता ते हे सगळं जमाच करायचं असतं.
आणि हे क्ले आहे.
क्ले आहेत हे. ठीक आहे. तर एवढं सगळं एका बॉक्समध्ये आरवीसाठी दिलेलं आहे, ज्युनियर KGसाठी. तर मंडळी कसं वाटलं सांगा. तर इथं जे आहे ते मंडळी भैयासाठी आहे. हे जे आहे ते भैयाचं आहे, हे आरवीचं आत्ता मी दाखवलं. तर हे पण सेम तसंच आहे मंडळी, फक्त त्याच्यामध्ये थोडंसं मला वाटतं की चेंजेस आहेत, म्हणजे त्याच्या सिलेबसनुसार दिलेलं आहे. भैया बघा, बघू शकता आलेला आहे आणि लॉलीपॉप खात खात बघत बसलेला आहे. इकडं असं चालू आहे, सगळं व्यवस्थित ठेवायचं चालू आहे. तर मंडळी कसं वाटलं तुम्हाला जे दिलेलं साहित्य आहे ते नर्सरी आणि ज्युनियर KGचं? तर मंडळी जे आहे ते पूर्णपणे दाखवलं मंडळी दोघांचं पण. तर मंडळी तुम्हाला कोणती माहिती असेल तर सांगू शकता, म्हणजे सजेस्ट करू शकता की अजून काय त्याच्यामध्ये असतं किंवा अजून शिकवायचं काय राहत असते तर तुम्ही सांगू शकता मंडळी. कारण आम्ही जसं दिलेलं आहे, ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या दाखवलेल्या आहेत. अजून पुढे जाईल तसं ज्या गोष्टी समजतील सिलेबस वगैरे त्याही आम्ही याच्यामध्ये शेअर करू मंडळी. तर रामराम मंडळी, संध्याकाळच्या 6 वाजलेले आहेत. तर बघू शकता मंडळी, बाहेर खूप पाऊस चालू झालेला आहे, वातावरण पूर्ण दाटलेलं आहे. तुम्हाला वातावरण बाहेरचं पण दाखवतो. प्रिया, कसा पाऊस चालू आहे?
खूप मोठा चालू होता. अगदी 2 मिनिटात पाऊस गेलेला आहे. आता पूर्ण वातावरण क्लिअर झालेलं दिसतंय मला इथे.
ओके, तर मंडळी आता तुम्हाला पाऊस दाखवतो बाहेर कसा चालू आहे.
मंडळी, आता पाऊस म्हणल्यानंतर ह्या गोष्टी होणारच आहेत. बघू शकता ढग किती आलेले आहेत मंडळी, आणि पूर्ण खाली ओलचिंब झालेले आहेत. डोंगर जे आहेत ते ढग जे आहेत ते थटलेले आहेत असं वाटतंय. तर पाऊस पण खूपच चालू आहे. मगाशी जेव्हा आम्ही आलो ना त्याच्यानंतर खूपच मोठा पावसाला सुरुवात झालेली आहे. थोडंसं मला आत गरमी होत होती म्हणून म्हटलं की थोडंसं बाहेर थांबूया. म्हणजे पाऊस बाहेर मंडळी पडून सुद्धा मला एकदम गरमी होत होती, त्याच्यामुळे मी थोडंसं बाहेर थांबलेलो आहे, म्हणजे की थोडंसं गारवा फील होईल.
काय आरवी, काय झालं? पाऊस चालू आहे ना आता, मग थंडी वाजते ना? ये लवकर इकडं, थंडी वाजते रे आपल्याला. दुधू प्यायचं, दुधू. ये लवकर दुधू पे. बया बघ.
मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.